शिरागड या गावातील एका 40 वर्षीय महिलेने शेतात काहीतरी विषारी औषध प्राशन केले. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर त्यांना तातडीने yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. त्यांची प्रकृती प्रचंड खालावत असल्याने त्यांना तातडीने येथून जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले. या ठिकाणी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. तेव्हा या प्रकरणी दिनांक 23 january गुरुवार रोजी sakali 8 वाजून 48 मिनिटाला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शिरागड या गावातील रहिवासी छाया भागवत सोळंके, वय 40 वर्ष, ही महिला शेतात होती. दरम्यान शेतात तिने कसले तरी विषारी औषध सेवन केले. हा प्रकार दिनांक 19 january रोजी निदर्शनास आला. तातडीने त्यांना तिथून yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. त्यांची प्रकृती खालावत असल्याने त्यांना तातडीने येथून 108 रुग्णवाहिकेद्वारे जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले. जळगाव येथे उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार अर्जुन सोनवणे करीत आहे.